तर सुषमाताई, मला तुम्हालाही हा प्रश्न विचारायचा आहे, का राज्य महिला आयोगाला पूर्ण वेळ अध्यक्ष पाहिजे? म्हणजे आता तुमचं असं म्हणणं आहे की रुपाली चाकणकर ह्या पूर्ण वेळ महिला आयोगाच्या अध्यक्षा नाहीत, त्या पक्षाचं काम जास्त करतात, आयोगाकडे दुर्लक्ष करतात. पण अनेकांचं असं म्हणणं आहे की क्वालिफिकेशन नावाचा काही विषय असतो की नाही राज्य महिला आयोगावरती अध्यक्ष नेमताना, तो सुद्धा विषय पुढे आलेला आहे. आणि मग असा सगळा सावळा गोंधळ झाला की मग स्पष्टीकरण देण्यात काय अर्थ नाही. वैष्णवी सारखे अनेक जण जीवानिशी निघून जात आहेत, आपण फक्त मग त्यावर चर्चा करतो. ताई,
अ, आशिष दादा, पहिल्यांदा तर एक लक्षात घ्या की त्या जो आयोग आहे तो सत्ताधाऱ्यांच्या अधीन आहे. त्यामुळे त्या आयोगावरची एक व्यक्ती गेली आणि दुसरी व्यक्ती आली तरी ती सत्ताधारी पक्षांपैकीच येणार आहे. त्यात फायदा किंवा तोटा आम्हाला असायचं काही कारणच नाही.
म्हणजे आयोग नसून ते महामंडळ आहे म्हणून राजकीयकरण आहे.
<chuckles> अगदी, अगदी, अगदी. हा एक भाग आहे. दुसरं काय माहितीये का, आपण संसदीय शासन पद्धती स्वीकारलेली आहे आणि संसदीय शासन पद्धतीमध्ये अहस्तक्षेपाचे तत्व आणि सत्ता विकेंद्रीकरणाचे तत्व असं एक आपण गोष्ट स्वीकारलेली आहे. सत्ता विकेंद्रीकरणाचे तत्व म्हणजे सत्ता वेगवेगळ्या भागांमध्ये विभागली गेली असेल. आता ही सत्ता जशी कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळात विभागली गेलेली आहे, तसं प्रत्येकासाठी न्याय देणाऱ्या काही यंत्रणा उभ्या केलेल्या आहेत. स्त्रियांसाठी वेगळं, पुरुषांसाठी वेगळं, बालकांसाठी वेगळं, अपंगांसाठी वेगळं, अ, विशेष ज्यांना सहाय्य हवं आहे अशांसाठी, परित्यक्ता, आपदग्रस्त, अपघातग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पूरग्रस्त अशा वेगवेगळ्या, तशा अत्याचारग्रस्त ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक यंत्रणा उभी केलेली आहे. आता त्या त्या यंत्रणेने जर काम केलं नाही तर त्या यंत्रणेला आपण लगेच जबाबदार धरतो. उदाहरणार्थ मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरचा पुतळा पडला तेव्हा आमचे आमदार वैभवदादा नाईक यांनी जाऊन अगदी त्या जे ऑफिस होतं त्या ऑफिसची तोडफोड केली, त्यांना जाब विचारला, कारण ते जबाबदेही आहे त्यांची. अगदी त्याच पद्धतीने जेव्हा तनिषा भिसे प्रकरण पुण्यात झालं त्यावेळेला आपण बघितलं असेल की लोक अक्षरशः दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घुसले. लोकांचा राग होता तो, लोकांनी चिल्लर फेकले अंगावर की अरे तुम्ही काम करत नाही आहात बरोबर. म्हणजेच काय की एकतर सत्ता विकेंद्रीकरण आहे, त्या त्या ठिकाणी प्रत्येकाला एक काम दिलेलं आहे आणि त्याला उत्तरदायित्व आहे. का उत्तरदायित्व आहे? कारण त्यांचे वेतन, भत्ते, पगार हे लोकांच्या पैशातनं चालतात, लोकांनी भरलेल्या करामधून हे सगळं चालतं. जर लोकांनी भरलेल्या करामधून सगळं चाललं असेल तर अपेक्षा अशी असते की आमचं काम झालं पाहिजे आणि ते काम होत नसेल तर लोक तुम्हाला जाब विचारतात आणि तुम्ही बांधील आहात उत्तर द्यायला.
आता जर vaishnavi hagawane प्रकरण झालं असेल आणि स्वाभाविक आहे की पुतळा पडला तेव्हा आपण अगदी त्या पुतळ्याशी संबंध असणाऱ्या सगळ्या लोकांना जाब विचारले. प्रशांत कोरटकरचा विषय झाला तेव्हा तुम्ही लोकांनी, इतिहास संशोधकांनी इतर लोकांना चर्चेला बोलावलं, किंवा तनिषा भिसेचं प्रकरण झालं त्यावेळेला लोकांनी हॉस्पिटल प्रशासन आणि अगदी मंगेश चिवटे पासून सगळ्या लोकांना जाब विचारले, ते ऑब्व्हियस आहे. आता असा जाब जर महिला आयोगाला विचारला तर त्यांनी वैयक्तिक घेण्याचं काय कारण आहे? हा पहिला मुद्दा, की त्यांनी ते वैयक्तिक अजिबात घेऊ नये, ती त्यांची जबाबदेही आहे. पण जेव्हा त्यांना जाब विचारला गेला, म्हणजे विशेषतः एका वृत्तवाहिनीवरच्या वृत्तनिवेदकांनी सांगितलं की अरे तुम्ही रुसताय कशा, आम्ही वन बाय वन एकेकाला प्रश्न विचारतोय, किंवा सामाजिक कार्यकर्त्या मला वाटतंय दमानिया काहीतरी बोलल्या, त्याच्यानंतर काही स्त्रीवादी लेखिकांनी सोशल मीडियावर लिहिलं, काही विचारवंत बोलले, काही नागरिकांनी संताप व्यक्त केला. या सगळ्यांचं उत्तर आयोगाकडून काय आलं? तर आयोगाने, म्हणजे मला हे वाईट वाटतंय की मी व्यक्ती म्हणून नाही, मी आयोग म्हणून त्यांच्याकडे बघते, आणि त्यांनी असं म्हटलं की चिल्लर फार वाजत होती. कुणाला चिल्लर म्हणताय तुम्ही? हे आयोगावरच्या व्यक्तीला शोभतं का की तुम्ही चिल्लर म्हणताय? अर्थात त्यांनी त्याला जोडून अजून खूप काही बोलल्या त्या. त्या त्यांनी असंही म्हटलं की मी राष्ट्रवादीला शून्य किंमत देते. मला त्याच्यात जायचं नाही, कारण राष्ट्रवादीला शून्य किंमत देते याचं उत्तर अजितदादांनी दिलं पाहिजे, कारण राष्ट्रवादीला शून्य किंमत देणं म्हणजे राष्ट्रवादी ज्या आदरणीय पवार साहेबांनी उभी केली त्या पवार साहेबांच्या कार्यकर्तृत्वाला शून्य ठरवण्याचा प्रकार आहे, आणि ते शून्य ठरवणं अजितदादांना मान्य आहे का ते अजितदादांनी बघावं, आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही. परंतु त्या चिल्लर कशा ठरवू शकतात? बरं, त्यांच्या चिल्लर ठरवण्यावर आम्ही त्यांना म्हटलं बाई जरा जमिनीवर या, जमिनीवर येऊन बोला, तर त्या काही जमिनीवर येऊन बोलत नाही. त्यांनी जो
हम्म या
दादा मी अत्यंत जबाबदारीनं म्हणते, पस्तीस हजारातली फक्त पस्तीस प्रकरणं त्यांनी सांगावी, ज्या पस्तीस प्रकरणामध्ये त्यांनी खरंच महिलांना न्याय दिलाय आणि त्या पीडिता म्हणतील की होय आम्हाला न्याय मिळालाय. विशेष की ही पस्तीस प्रकरणं राजकारण विरहित असली पाहिजेत, तर ते तसं चित्र दिसत नाही आपल्याला. त्यांचं प्रत्येक वेळची जर आपण जर बाईट बघितली तर त्या म्हणतात आम्ही सुमोटो दाखल केलेली आहे, माहिती मागवलेली आहे. तुमचं काम फक्त माहिती मागवणे नाहीये. सुमोटो दाखल करण्याचा अर्थही त्यांना कळतो का नाही मला कधी कधी प्रश्न पडतो, कारण पोलिसांना सांगणे म्हणजे सुमोटो दाखल करणे एवढ्या पुरतं मर्यादित नसतं. तुम्ही त्या केसचा किती पाठपुरावा करता. तर त्यांचं असं म्हणणं असतं की मला मेल आला की मी करते. दादा किती लोक मेल करू शकतील? आपल्याकडे बारा कोटीच्या जनतेमध्ये हार्डली एक ते दीड कोटी जनता जी आहे ती इंटरनेट साक्षर जनता असेल. पण मला सांगा, गावखेड्यातली एखादी बाई असेल, एखादी विटभट्टीवर काम करणारी स्त्री असेल, एखादी बिचारी शेतात काम करणारी आहे आणि तिच्यावर अतिप्रसंग झाला, तिने कुठे मेल करायचा? मग त्या म्हणतात आम्ही टोल फ्री नंबर दिलाय. कोण टो-, कुणाला टोल फ्री नंबर माहिती असेल बरं? विटभट्टीच्या, विटभट्टीवर काम करणाऱ्या बाईने कुठे टोल फ्री नंबर डायल करावा? बदलापूरमध्ये तीन वर्षाच्या लेकरावर अत्याचार झाला, परंतु ज्या तीन लेकरा वर्षाच्या लेकरावर अत्याचार झाला त्या लेकराला भेटायला महिला आयोगाला वेळच नव्हता. विशेष त्याच्या पुढच्या स्टेशनला जाऊन महिला आयोगाने मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये सहभाग दाखवला. तिथून त्या मेहंदी लावून आल्या, त्याचे फोटो पोस्ट केले. आता तीन वर्षाच्या लेक, मला त्यांच्या मेहंदी लावण्याबद्दल पण काही नाही, पण तीन वर्षाच्या लेकराने कुठे टोल फ्री नंबर पाठ करायचा? तीन वर्षाच्या लेकराकडे मोबाईल असतो का? बरं, त्याच्या पुढे आपण असं गृहीत धरू की बाबा उरलेल्या एक कोटी जनतेने तुम्हाला फोन केला, खरंच तो टोल फ्री नंबर उत्तर देतो का? उत्तर मिळालं तर काय तातडीनं त्याच्यात मदत मिळते का? अहो दादा, एक तर गंभीर प्रकार सांगते मी आपल्याला. येरवड्यामध्ये I T, I T area जो आहे, जो कॉमर्स झोनचा एरिया आहे, या एरियामध्ये गेल्या तीन महिन्याखाली एका महिलेचा खून झाला. भर रस्त्यावर खून झाला ऑफिस सुटल्यानंतर. हा खून झाल्यानंतर त्या खून प्रकरणाची माहिती मागवायची होती आणि आयोगाला वेळच मिळाला नाही. आपल्याला आश्चर्य वाटेल, मी लोकमतला पत्र द्यायला तयार आहे या संबंधाने. राष्ट्रीय महिला आयोगाने त्याच्यावर समिती नेमली आणि विशेष राष्ट्रीय महिला आयोगाने नेमलेल्या समितीत महाराष्ट्राच्या महिला आयोगाला विचारलंच नाही आणि त्यांनी म्हटलं की महाराष्ट्राचा महिला आयोग काहीच काम करत नाहीये. हे माझं म्हणणं नाहीये दादा, मला त्या वैयक्तिक आणि इतक्या क्षुद्र पातळीला येऊन चर्चा सुद्धा करायची नाहीये. पण असं असताना सुद्धा जर तुम्ही चिल्लर, मला त्या भाषेचं फार वाईट वाटलं की ही कोणती भाषा आहे की तुम्ही पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, राजकीय नेत्यांना, सामान्य नागरिकांना तुम्ही चिल्लर ठरवता. हा अहंकार कुठून येतो? मला तटकरे साहेबांचंही कळलं नाही. तटकरे साहेब एकदम असे वेगात आले आणि चाकणकरांची बाजू मांडायला लागले. आज मला वाटते दीपक मानकर बोलले त्याच्यावर की तटकरे साहेब तुम्ही चाकणकरांची बाजू घेता, आमची बाजू का घेत नाही? खैर, हा त्यांचा पक्षांतर्गतचा प्रश्न आहे. मात्र या राज्याला एक पूर्ण वेळची अध्यक्षा हवी आहे.
राज्य महिला पाहिजे.
आणि मी अजून एक याला जोडून फक्त एक पाच सेकंद घेते दादा,
हा बोल.
मी पाचच पाचच सेकंद घेते.
हा.
याला जोडून मला सांगायचंय की ती आयोगाची अध्यक्षा जी असेल ना, ती राजकारण विरहित करा. म्हणजे राजकारणातल्या बाईंना नकाच तिथे घेऊ. कुणी I A S officer, I P S officer, retired जज किंवा ज्यांना कायद्याचा परिघ कळतो अशा व्यक्तीला त्या आयोगावर ठेवा ना, काही हरकत नाही आपली. कुणी नेमा तुम्ही, आमचं काय म्हणणं आहे त्याच्यामध्ये.